पुण्यामधून एक मोठी महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. पंढरीच्या वारीत मी पायी चालणार नाही, शरद पवारांचं महत्त्वाचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार नाहीत. खुद्द शरद पवारांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. शरद पवार 7 जुलैला तुकोबांच्या पालखीत वारकऱ्यांसोबत चालणार अशा चर्चांना उधाण आलेलं होतं. शरद पवार म्हणाले, मी वारीत चालणार ही बातमी खोटी आहे. पुण्यातील पत्रकार परिषदेत त्यांनी संवाद या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. शरद पवार म्हणाले, मी बारामती ते इंदापूरमधल्या संसरपर्यंत पायी चालणार ही बातमी खोटी आहे. पंढरपूरला जाणारी वारी माझ्या गावावरून जाते, त्या ठिकाणी एक दिवस मी थांबणार आहे. पालखीच्या स्वागतासाठी मी थांबणार आहे, मात्र मी पालखीसोबत चालणार नाही, तर त्याच्या स्वागतासाठी तिथे जाणार आहे. T20 world cup विजयावर शरद पवार म्हणाले, एकेकाळी जगाच्या क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांचं वेगळं स्थान होतं. अलीकडे भारतीय संघाने आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. T20 विश्वचषक जिंकण्यासाठी भारताला अधिक वेळ लागला आहे. भारतीय टीमने अद्भुत प्रकारचा चमत्कार केला. सुरुवातीला धावसंख्या पाहिल्यानंतर चिंता वाटावी अशी स्थिती होती. जसप्रीत बुमराह सिंग आणि कुलदीप यादव चांगली कामगिरी यांनी केलेली आहे. द्रविडने खेळाडूंना योग्य प्रकारचं मार्गदर्शन केलं आहे. भारतीय संघाचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
ही बातमी खरी नाही. माझ्याकडून मला एक सूचना केली, ती मी विचार करतो करायची की वारी जशी पंढरपूरकडे जाते तशी माझ्या गावावरनं जाते आणि त्या ठिकाणी एका दिवशी मी थांबणार आहे त्यांच्या स्वागताच्यासाठी आणि त्यांचं स्वागत करून नंतर त्यांची जी व्यवस्था करून ती गाडी पुढे जाईल. पण या सगळ्या प्रवासात मी त्याच्यामध्ये नाही, पण त्यांच्या स्वागतासाठी मी आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.